शाळेचे मुख्याध्यापक माननीय चव्हाण सर, कार्यक्रमाच्या उपाध्यक्षा मुलींच्या शाळेच्या मुख्याध्यापिका किरनाळे मॅडम, त्यानंतर माझे सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी दोन्ही शाळांचे आणि आजचे निरोपार्थी इयत्ता 7वी मुलं आणि मुली आणि तसेच शाळेतील सर्व मित्रमैत्रिणी मुलं आणि मुली. तर आज आपण मगाशीपासून बसलेलो आहोत. थोडेसे भावनिक झाला, कोणी मुलं भराभरा बोलून गेली, मुली भावनिक झाल्या, है ना. मुली म्हणलं की कुठे मुली सासरी जाताना डोळ्याला पाणी आपोआप येतं, बघणाऱ्यांचं येतं, तिच्या येतं, तसं मुलींचं दिसलं आपल्याला. मुलं आपली बिंदास बोलून गेली, परंतु मी सुद्धा नेहमी बिंदास रोज तुम्हाला वर्गामध्ये रागवत होते. पण आज सुद्धा कधी कधी असं मी ओळी वाचलेले आहेत कुठंतरी, क्षण कातर कातर व्हावा जगास या निरोप देताना, परंतु आज माझं मन कुठंतरी कातरल्यासारखं वाटतंय तुम्हाला निरोप देताना. कारण 2च वर्ष तुम्ही माझ्याकडे होता मुलं, परंतु या 2 वर्षामध्ये खूप काही तुमच्या खोड्या दिसायच्या मला, परंतु या खोड्यातून तुम्ही पुढं काहीतरी बनणार आहात. मुलांनो, तुम्हाला वाटत असेल मॅडम मला रागवल्या, परंतु याच्यामध्ये माझी तळमळ होती की तुम्हाला कुणी पुढे गेल्यानंतर कुणी नावं ठेवू नये. तुम्हाला मी सारखं म्हणायची की पुढे गेल्यानंतर आपल्याला कोणी, आज आपलं शिक्षण एवढ्यावरच नाही, इथं गेल्यानंतर तुम्ही समाजामध्ये मोठे नागरिक होणार आहात. समाजात फिरत्या वेळेला त्यांचा मुलगा असा आहे किंवा ह्याला कोणी शिकवलं हे होऊ नये. आपलं ज्ञान जे घेतला तुम्ही, ज्ञानाबरोबर संस्कार घ्यायला पाहिजे. आपण वर्गात नेहमी माझं चालायचं मुलांना, कधी कधी मुलींना पण म्हणायचे मी, परंतु वर्गामध्ये सारखं सांगा अभ्यास करता, अभ्यास एका वेळेला कमी असू साजिद नेहमी म्हणायचे खूप चांगले गुण आहेत तुझ्याकडं, परंतु ते गुण पुढं आपल्याला जर शेवटपर्यंत दाखवायचे असतील तर आपल्याकडे संस्कार पाहिजे. वर्गामध्ये माझ्या मुलं खूप चांगली होती, त्यांच्याकडे गुणवत्ता पण खूप चांगली, मी बघायची बस प्रार्थनेच्या वेळेला हात वर असायची भरपूर मुलांची. इन्स्पेक्शनच्या वेळेला मी पाहिलं, आंबोरे सर वर्गामध्ये एकदा आले ते बघितलं मुलं हुशार आहेत, परंतु तुमचं ते खोडकरपणामुळे थोडंसं हे होतं, तो खोडकरपणा कमी करा तुम्ही. मी म्हणत नाही सगळेच खोडकर आहात, परंतु थोडंसं तो गुण बाजूला ठेवला की तुम्ही खरं खूप हुशार आहात, तुम्ही पुढं जाणार आहेत. आणि आता शेवटी काय करायचं आहे, आपण निरोप देत आहोत. आपण कशासाठी निरोप देत आहोत? आम्हाला तुम्ही हवे आहात, परंतु या पुढचे वर्ग आमच्याकडे नाही आहेत. आपली शाळा ही 7वीपर्यंत आहे आणि 7वीपर्यंत नंतर तुम्हाला काय करायचं आहे, पुढील शिक्षणासाठी ही शाळा सोडून जावं लागणार आहे. तर इथून गेल्यानंतर माझं एकच सांगणं आहे की इथून पुढे गेल्यानंतर तुम्ही काय करा, तुमचे संस्कार तिथे दाखवा. तुम्ही सुरुवातीला आला, तुमची पाटी कोरी होती, अंकलगी मॅडमने तुम्हाला शिकवलं किंवा इथल्या शाळेतल्या शिक्षकांनी सगळ्यांना शिकवलं, सगळ्यांनी आम्ही तुम्हाला सगळे कोळी सर तुम्हाला प्रार्थनेच्या वेळेला सांगायचे, कुणाची कटिंग वगैरे राहिले असे काळे सर शिस्त लावायचे किंवा मुलीच्या शाळेचे, मग काही झालं की चव्हाण सराकडे शेवटी आपण जायचं, असं असं आहे, काय करायचं, म्हणजे सगळ्यांनी तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न केलाय. आणि हे सगळे शिदोरी, ज्ञानाची शिदोरी आणि संस्कार घेऊन तुम्ही पुढे जावा.
आणि त्याचबरोबर इथून बाहेर गेल्यानंतर मला एवढं सांगायचं आहे का, तुम्ही शिक्षणासाठी जाता परंतु बाहेर गेल्यानंतर तुम्हाला अनेक मित्रमैत्रिणी मिळतील. इथंच नाही, तुम्ही कुणी आहे आता हायस्कूलला इथल्या इथं जाईल, कुणी दुसरीकडे जाईल. माझं एक सांगणं आहे की तुम्ही गावातल्या गावात शिका, आपल्या आईवडिलांच्या नजरेखाली असता. रोज तुम्ही परत येता, ते रोज तुमचं बघतात. जावा नंतर मोठ्या झाल्यानंतर पुढे शिक्षणाच्या कक्षा रुंदावणार आहे, तुम्ही कुणी कॉलेजला जाईल, कुणी इंजिनिअरिंगला जाईल, दहावीनंतर कुठं काय जाईल, पण त्यानंतर तोपर्यंत तुम्ही तुमच्या गावामध्ये चांगलं शिक्षण घ्या आणि आईवडिलांचं नाव कमवा आणि मित्रमैत्रिणी चांगले जोडा. की मला जाताना एवढं म्हणा वाटतं की आपले आई वडील, मी मुलांना सारखं वर्गात म्हणत होते की तुम्ही जे शाळेमध्ये येता किती जणांचे पालक यायचे मॅडम, मला आहे ना किती किती मी करते हो ह्याच्यासाठी, पण हा ऐकत नाही. माने आलाय का नाही? माने नंतर आलाच नाही का? त्याला फोन करून जरी बोलून घेतलं तो आला नाही. म्हणजे आईची त्याची ओढ होती पाठवा म्हणून. परंतु मग हे तुमचं जे आपल्या आईवडिलांना वाटतं आपण शिक्षण घेऊन आपले लेकरं मोठे व्हावेत, ते सांगतात आम्ही उन्हातान्हात काम करतो, बरोबर आहे, कुणासाठी करतो? मग कालच मला कुठंतरी एक ऐकायला मिळालं की एका मुलाला जत्रेला जायचं होतं आणि तो आईला काय म्हणत होता, मला एक 20 रुपये दे. जास्त इच्छा नव्हती त्याची. मग आईला तेही नव्हते, आई थांब रे थांब रे बाळा म्हणत होती, परत मला 20 रुपये दे, गडबड गडबड अगदी त्याची, मला जायचं लवकर दे, आणखीन थोडं मला जायचं लवकर दे. बरं आई म्हण देते. मग त्यानंतर बरं थांब जेवण करून जा. मग आईने जेवायला पटकन वाढ, अगं आई पटपट पट स्वयंपाक करायला, अगं मला वाढ पटकन. आणि शेवटी मग घेता घेता आईनं स्वयंपाक बनवलेला होता, तो खाली घ्यायला पातेलं भाजी वगैरे केलेली, तिला काही पक्कड वगैरे मिळाली नाही. आणि काय केली तिनं हातामध्ये पटकन घेतलं आणि आईच्या हाताला काय लागला, चटका लागला. मग आई थोडीशी वेळ गेली, पण आपल्या मुलाला दाखवलं नाही का, आपल्या मुलाच्या प्रेमापोटी दाखवली नाही. आणि दाखवून त्यानंतर मग मुलगा ते बघितला कसा बसा ढकललं पोटामध्ये आणि गेला जत्रेला गेला. मग तो 20-25 रुपये काय घेऊन गेला होता. मग आईला आईनं परत त्याला गोंजारलं, बाळा काय आणलंस जत्रेवरून, तू पैसे पाहिजे तर तू काय आणलंस? परंतु तो त्यावेळेला जो जोशात गेला होता तो हिरमुसला होऊन आला होता आणि थोडंसं त्याच्या डोळ्यात पाणी आलं आणि शांत बसलेलं बघून आईने विचारलं, का रे का बोलत नाही? तर तो म्हणला, आई मी काही आणलं नाही, मी तुझ्यासाठी काय आणलं, एक पक्कड आणलं, चिमटा, सांडशी म्हणतो ना आपण, सांडशी पातेलं उचलून घ्यायला. कारण का तर ते आईचे कष्ट त्या मुलाला बघवले नव्हते. आईला आपल्यासाठी चटका बसला. मग आपण जे आता मोठे तुम्ही होणार आहात त्यानंतर आपल्या आईवडिलांचे कष्ट लक्षात ठेवा. आई वडील आपल्यासाठी आहेत, मग त्या आईवडिलांचे संस्कार जपा. आईवडिलांचं नाव कुणी म्हणू नये असं, हा कुणाचा मुलगा आहे, किती आगाव आहे असं म्हणू नये की कुणाचा मुलगा आहे, किती चांगला आहे, किती हुशार आहे, किती मोठा झाला आहे, असं काहीतरी करा. आणि एक दिवस, आता खूप काही बोलायचं पण वेळ पण नाही आहे आणि वर्गामध्ये आपल्याला सारखं सांगितलेलंच आहे. शेवटी निरोप हे एक औपचारिक आहे. अजून तुम्ही आहात इथं, तुमची परीक्षा झाल्यानंतर परीक्षेला तुम्हाला शुभेच्छा, पेपर चांगले लिहा. अजून पण आमचं मार्गदर्शन तुम्हाला मिळणारच, आम्ही तुम्ही नको म्हणलं तरी आम्ही सांगणार आहे.
तर पेपर चांगले लिहा आणि काय का शेवटी निरोप म्हणजे द्यावाच लागतो, एक औपचारिकपणा आहे. गावाला जाताना आपण बाहेर जातो, टाटा बाय बाय चालतं. मग त्याचप्रमाणे समजा तुम्ही इथून चाललात किंवा शेवटी कुठेतरी शेवट एक ध्येय गाठण्यासाठी आपण जात असतो. नदी वाहत वाहत शेवटी जाऊन समुद्राला मिळते आणि तसंच आपलं सुद्धा जाऊन आपलं ध्येय गाठण्यासाठी आपल्याला शाळेतून पुढे जायचं आहे आणि शिक्षण घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर मी परत एकदा सातवीच्या मुलांना माझे काही शब्द तुम्हाला कडवट वाटले असतील तर ते तुम्ही तुमच्या भल्यासाठी होते समजून घ्या आणि मी माझे दोन शब्द संपविते.